त्या कोठडीत त्याचा मृत्यू झाला आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये समजते की त्याला अतिशय बेदम मारहाण केली, खूप सगळ्या.
अपमान केला, त्या विरोधामध्ये परभणीमध्ये जो आंदोलन पेटलं होतं त्या आंद एक त्यामधील एका आंदोलनकर्त्याला सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. आमचं सर्वांचं असं मानणं आहे की तो पोलीस कोठडीत झालेला मृत्यू नसून या व्यवस्थेने केलेली ती एक हत्या आहे, तो खून आहे आणि याला न्याय मागण्यासाठी आम्ही आंदोलनाची तयारी करतच होतो. तर दोन दिवसापूर्वी आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असं वक्तव्य केलं की देश में आजकल आंबेडकर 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 बोलने की एक फॅशन सुरू आहे. तर आम्ही सर्व ह्या उल्हासनगरमधील शिवाजी फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या पक्ष संघटना the Buddhist society of इंडियाच्या अंतर्गत हा ह्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. उल्हासनगरमधील सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना, वकील संघटना, सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटना यांनी सर्वांनी या आजच्या या मोर्चाला समर्थन दिलं व सर्व लोक ह्या मोर्चामध्ये सहभागी झाले. अमित शहांना हे सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी फॅशन नसून ती आमची पॅशन आहे. ती तुम्ही जी बेजबाबदारपणे, जे निर्लज्जपणे जे वक्तव्य केलेलं आहे त्याची तुम्ही या देशाची माफी मागितली पाहिजे आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की तुम्ही त्यांचा राजीनामा घ्या. अशा गृहमंत्र्याला त्या स्थानावर राहायची त्याची लायकी नाही, ते राहू शकत नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत नाही, त्यांच्या संविधानाला मानत नाही, तर त्यासाठीच आम्ही हा मोर्चा आणण्यात आलेला आला आला होता. प्रांत कार्यालयामध्ये एस डी ओ सरांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जो कोणी याच्यामध्ये दोषी आहे त्याला कडक शिक्षा देण्यात यावी. ज्या कोणी व्यक्तींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रतीची तिथे विटंबना केली याचे त्याच्यावरती देशद्रोहाचे खटले दाखल झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे. अशा गृहमंत्र्याला पदावर राहता कामा नये, ही सर्व तमाम आंबेडकरवाद्यांची एक सामूहिक मागणी आहे.
कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्या तरुणांना अटक करण्यात आली, ज्यामध्ये तरुण देखील आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजच विधान भवनामध्ये आमच्या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री फडणवीस साहेबांनी अतिशय चुकीची माहिती दिलेली आहे. त्याला काउंटर राऊत साहेबांनी देखील केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही आहे, संध्याकाळी सहा नंतर कुठल्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही आहे. परंतु तेथील स्थानिक लोकांकडं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत, एव्हिडन्स आहेत की संध्याकाळी रात्री कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे. दुसरी गोष्ट, फडणवीस साहेबांनी आज ऑन रेकॉर्ड हे सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी यांना अगोदरच कुठला तरी आजार होता आणि पोलीस कस्टडीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची मारहाण झालेली नाही. परंतु राऊत साहेबांनी याला देखील काउंटर केलेलं आहे की जी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजुरीज आहेत. त्या मल्टिपल मल्टिपल इंजुरीज त्यांना कोठडी दरम्यानच झालेल्या आहेत. आमच्या सर्व आंबेडकरवादी, सर्व या देशातील तमाम नागरिकांचं, बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं हे म्हणणं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा हत्या यांची हत्या केलेली आहे, या व्यवस्थेने केलेली हत्या आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही या पूर्ण संपूर्ण देशातला आंबेडकरवादी शांत बसणार नाही.
आपण पाहिलं दादा, तर अशा घटना या वारंवार घडत आहेत आणि आपण अशी मागणी केलेली आहे की या घटना रोखल्या पाहिजे.
या घटना वारंवार घडत आहेत. आपण जर पाहिलं की ही मानसिकता ही मानसिकता कुठेतरी बदलणं गरज गरजेचं आहे. खैरलांजीचं आपण प्रकरण बघितलं तर गुन्हे दाखल होण्यासाठी प्रचंड वेळ लागला. आपण त्यानंतर भीमेगाव भीमा कोरेगावचं प्रकरण जर बघितलं तर तिथं देखील कोम्बिंग ऑपरेशन झालं, तिथं देखील निरपराध लोकांना त्यामध्ये गोवल्या गेलं. आणि आता देखील तुम्ही एका प्रकारे संविधान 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 हातागती मिरवता. तुम्ही जेव्हा संसदेत जाता संविधानाला नतमस्तक नतमस्तक होता, परंतु जेव्हा त्या संविधानाच्या प्रतीची जेव्हा विटंबना होते तेव्हा हे सर्व लोक शेपूट घालून बसतात आणि चुकीच्या पद्धतीने जे लोक आंदोलन करतात त्या आंदोलनकर्त्याला अशा प्रकारे अरेस्ट करून त्यांच्यावरती त्यांचा खून करतात. तर हे आपल्या आपण सर्वांनी बघितलेलं आहे की जोपर्यंत ही मानसिकता बदलणार नाही तोपर्यंत हा बदलाव येणार नाही आणि ह्या ह्या बदलावाची जबाबदारी या देशातील सबंध आंबेडकरवादी यांनाच कर घ्यावी लागेल आणि आंबेडकरवादीच ही व्यवस्था बदलू शकतात.